36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरातील बहुतांश शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय सुरू केलाय. परंतु मागील काही दिवसांपासून दुधाचे दर कमी होत असल्यानं शेतकरी हैराण झालेत. धावडा परिसरातील 6 केंद्रांवर दररोज 2500 लिटर दुधाचे संकलन होत आहे, परंतु भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हैराण झालेत. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरातील भोरखेडा, वडोद, तांगडा, पोखरी, विझोरा, वाढोणा, जाळीचा देव, वालसांगवी, शेलू, लिहा, पद्मावती, वडाळी, टाको, मेहगाव येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात दुधाचा व्यवसाय करतायत. परंतु दुधाचे भाव घसरतच झाल्यामुळे शेतकरी हैराण झाले. 1 किलो पशुखाद्यासाठी 35 ते 40 रुपये मोजावे लागत आहे, परंतु गाईच्या 1 लिटर दुधाला केवळ 28 ते 32 रुपये भाव मिळतोय, तर म्हशीच्या दुधाला 45 ते 55 रुपये लिटरचा भाव. मागील महिन्यांपासून दुधाचे भाव 28 ते 30 रुपये झाले. 1 किलो पशुखाद्यासाठी 35 ते 40 रुपये मोजावे लागत आहे. त्यामुळे जनावरांचे संगोपन करणं जिकरीचं झालंय. अगोदरच दुष्काळ, त्यात रब्बीला अवकाळीचा फटका, यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. शासनाने लक्ष देऊन दुधाच्या दरात वाढ करावी. यातून खर्च देखील निघत नसल्यानं जनावरे कशी जोपासावी असा प्रश्न पशुपालकांसमोर उभा आहे. त्यातच कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे चारा मिळत नाहीये. त्यामुळे अनेकजण जनावरे विक्रीस काढताय. धावडा, वडोद तांगडा, भोरखेडा, वाढोणा, जाळीचा देव या 5 गावांतील 6 दूध संकलन केंद्रावर 516 शेतकऱ्यांकडून दररोज सकाळी 2612 लिटर आणि संध्याकाळी 2043 लिटर दररोज संकलित केले जाते. ते जळगाव जिल्ह्यातील फत्तेपूर केंद्रावर पाठवले जाते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.